इस वक्त की ब्रेकिंग न्यूज ये है कि 24 घंटे में दिल्ली में ही कोरोना के केस दोगुने हुए हैं, क्योंकि कल 24
As a storm that has shaken the nation.
Corona positive पाए गए हैं महाराष्ट्र के ठाणे
आशंका है कि आने वाले समय में चीन में रोज 40 लाख से ज्यादा।
घरीच असल्यामुळं कॉलेज हाफ पेमेंट द्यायचं, त्यामुळं घरात काही भागायचं नसतं. आम्ही चिंचा फोडायला आणायचो दोघं मिसेस मी, आम्ही घरी चिंचा फोडायचं काम करायचो. 8 रुपये किलोने चिंचा फोडून विकायच्या. तर बिलामध्ये अक्षरशः 2 लाख रुपये नुसते बेडचे आणि ते चार्ज होते, हे ना ताई. असे अदर चार्ज काही केले, स्पेशल डॉक्टरची ट्रीटमेंट कुठं काय काय असे बिल लावलेले होते. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं काही 5-6पर्यंत ऑक्सिजन द्यायचा. तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी पण चावटपणा केला, तो ऑक्सिजन वाचवायचा प्रयत्न केला त्यांनी. आणि इथं आणूस तर तो ऑक्सिजन काढायचा, बाहेर घ्यायचं पेशंट म्हणल्यानंतर काढावं लागलं ना ते, तेवढ्यात मला अटॅक आला. त्यांनी माझं बिल पाहिलं, अभयदादा, ते म्हटले की ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. तिथून पुढं मग ते जास्त प्रोसिजर आपली सुरू झाली. सही म्हणलं नाही, शासनाचे माणसं असतील तरच मी सही करीन, भले तिथं मला रुपया बी नाही आला ना तरी चालेल म्हटलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला धमकी दिली, आम्ही तुम्हाला इज्जत देतो तर तुम्ही सही करीनात म्हणजे मग आम्हाला बी दुसऱ्या पायरीने वाट हे करावं लागेल. साहेबांना सांगितलं, मग साहेब बी घाबरले, म्हटले अनिल शेठ तुम्ही एकटे कुठं जाताल येताल, मग कोण आहे परत तुमच्या मागे म्हटलं.